सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, वीस, एकवीस आणि बावीस ऑगस्ट रोजी राज्यातील काही भागांमधील पाऊस बंद होणार, सूर्यदर्शन होणार, तर काही भागात मात्र या दरम्यान देखील मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात वीस, एकवीस, बावीस ऑगस्टचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला वीस तारखेला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस होईल. कोकणात सर्वत्र ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला वीस, एकवीस, बावीस ऑगस्ट रोजी पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात मोठी अतिवृष्टी होईल. मात्र मध्य महाराष्ट्रात आपल्याला पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात फक्त ढगाळ वातावरण वीस ऑगस्ट रोजी पाहायला मिळेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर विदर्भात आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात सर्वत्र विदर्भात आपल्याला वीस तारखेला देखील मोठा पाऊस पाहायला मिळेल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, खानदेशमध्ये देखील आपल्याला वीस तारखेला चांगल्या दर्जाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र मित्रांनो, एकवीस ऑगस्ट रोजी राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल, सूर्यदर्शन असेल. मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला अहिल्यानगर, सोलापूरच्या भागात सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मात्र सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात एकवीस तारखेला देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. विदर्भात पाहिले असता विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर या भागातील एकंदरीत सर्वच विदर्भातील पाऊस आपल्याला एकवीस ऑगस्ट रोजी बंद झालेला पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण कायम राहू शकते.
तसेच बावीस तारखेला पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता बावीस तारखेला राज्यातील वातावरणात थोडासा बदल होईल. या दरम्यान उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पावसाला सुरुवात होईल, तर मराठवाड्यात मात्र ढगाळ वातावरण असेल. अहिल्यानगर, सोलापूरच्या भागात सूर्यदर्शन असेल, तर कोकणात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर बावीस ऑगस्टनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस कमी होणार आहे. बहुतांश भागांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. तोपर्यंत मात्र राज्यातील काही भागात आपल्याला जोरदार तर काही परिसरात मोठा पाऊस, हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.